नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारनं सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेची सध्या जोरदार चर्चा चालू आहे. मोठ्या प्रमाणात महिलांनी या योजनेसाठी नोंदणी केलेली आहे. राज्यातील कोट्यवधी महिलांना याचा लाभ मिळाला आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकार महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपयांची आर्थिक मदत देणार आहे. दरम्यान आतापर्यंत आपण पाहतो की राज्यभरातून या योजनेसाठी 2,06,14,990 अर्ज प्राप्त झालेले आहेत. यांपैकी आपण बघतो की 1,47,42,476 अर्ज पात्र ठरलेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी प्रक्रिया सातत्याने सुरू आहे. 31 जुलैपर्यंत ज्या महिलांनी अर्ज केला होता त्या पात्र महिलांना लाभ देखील देण्यात आलेला आहे. 31 जुलैनंतरच्या अर्जाची पडताळणी सुरू झालेली आहे. आतापर्यंत राज्यभरातून या योजनेसाठी 2,06,14,990 अर्ज प्राप्त झालेले आहेत. यांपैकी 1,47,42,476 अर्ज पात्र ठरलेले आहेत, तर 42,823 अर्जाची पडताळणी सुरू आहे. आता बघू की आपण सप्टेंबर महिन्यामध्ये उर्वरित पात्र महिलांना लाभ कधी मिळणार आहे. आतापर्यंत आपण बघतो की कोट्यावधी महिलांच्या बँकेमध्ये खात्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 2 महिन्यांचे म्हणजेच 3000 रुपये आलेले आहेत. 31 जुलैपर्यंत फॉर्म भरलेल्या आणि पात्र ठरलेल्या महिलांना हे 3000 रुपये देण्यात आलेले आहेत. आतापर्यंत 31 जुलैनंतर आलेल्या फॉर्मची छाननी चालू आहे. सप्टेंबर महिन्यात उर्वरित पात्र महिलांना एकूण 3 महिन्यांचे पैसे दिले जातील, म्हणजेच पात्र महिलांना 3 महिन्यांचे 4500 रुपये मिळतील. पैसे जमा न झाल्यास कोठे तक्रार कराल? बघा, लाडकी बहीण योजनेचा अर्ज करताना महिलांना अनेक अडचणी येत आहेत. काही महिलांचे अर्ज मंजूर होताना अडचणी येत आहेत. अशा अडचणी येत असतील तर महिलांनी कोठे तक्रार करावी असा प्रश्न देखील आपल्याला पडला असेल. तर काही अडचणी येत असतील तर त्या नारी शक्ती दूत ॲपवर त्याबाबतची तक्रार करू शकतात. यासह महिला स्थानिक अंगणवाडी केंद्रावर जाऊन अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून त्याची अडचण सरकार दरबारी त्या मांडू शकतात. दरम्यान या योजनेच्या माध्यमातून महिलांना प्रति महिना 1500 रुपये मदत केली जात आहे. या योजनेसाठी पात्र ठरलेल्या काही महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये मिळालेले आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब बटन दाबा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत गुड बाय.